तर आजची रेसिपी आहे आपली दुडीच्या फुलांची चटणी. तर चला आज आपण दुडीच्या फुलांची भाजी बनवणार आहोत. हे दुडीचे फुलं आहेत आणि हे फुलं एक रानमेवा आहे, म्हणजे पावसाळ्याच्या दिवसांमध्येच येतात. तर आता याची आपण भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण सर्वप्रथम गॅसवरती कढई ठेवून घेणार आहोत आणि कढईमध्ये आपल्याला एक दोन उघड्या तेल घालून घ्यायचं आहे. आयुर्वेदिक भाजी आहे विशेष म्हणजे ही शरीरासाठी चांगली असते. तेल आपलं छान कडकडीत तापलं की त्यामध्ये आपल्याला लसूण, हिरवी मिरची आणि कांदा एवढ्याच वस्तूंचा वापर करायचा आहे. एवढ्या वस्तूपासूनच ही चटणी आपल्याला बनवायची आहे. या दुडीच्या फुलांची चटणी म्हणतात, भाजी नाही, दुडीच्या फुलांची चटणी तयार होत असते. तर तेल आपण छान तापून घेऊया. तर बघा तेल आपलं छान तापलेलं आहे. आता यामध्ये आपण लसूण आणि हिरवी मिरची घालून घेणार आहोत. लसूण हिरवी मिरची छान परतल्या गेली की लगेचच आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे आणि कांदा छान आपण लालसर होईपर्यंत परतून घेणार आहोत. आता माझ्याकडे तर या फुलांना दुडीचे फुलं म्हणतात, तुमच्याकडे या फुलांना काय नाव आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आता कांदा आपण छान लालसर होईपर्यंत परतून घेऊया. कांदा आपला पटकन शिजून रेडी व्हावा यासाठी थोडंसं मीठ घालून घेऊया, म्हणजे कांदा आपला पटकन शिजेल. तर बघा कांदा आपला छान परतून रेडी झालेला आहे. आता यामध्ये मी थोडंसं जाड तिखट घालणार आहे. जाडसर असं हे लाल तिखट अर्धा चमचा घालणार आहे फक्त. यामुळे काय होतं की या चटणीला अतिशय सुंदर अशी चव येते. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे आणि हे छान असं मिक्स करून आता यामध्ये आपण ही धुतलेली फुलं घालून घेणार आहोत. फुलं छान धुवून घेतलेली आहे आणि याला आपल्याला फक्त वाफेवरती होऊ द्यायचं आहे, यात पाण्याचा वापर नाही करायचा आहे, फक्त फुलं स्वच्छ धुवून घ्यायची. आणि यात आता चवीनुसार मीठ टाकून एक दहा मिनिटात ही चटणी आपली बनवून रेडी होते. यावर झाकण ठेवून एक दहा मिनिटं आपण याला शिजवून घेणार आहोत. आता यात आपण चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेऊया. लाल तिखट तुम्हाला नसेल घालायचं, जाडसर लाल तिखट होतं, नसेल घालायचं तुम्हाला चिली फ्लेक्स नाही घातली, हिरव्या मिरचीतही केली तरी छान होते. आता एक दहा मिनिटं आपण शिजवून घेऊया. तर चला चटणी आपली शिजून रेडी झालेली आहे. एक दहा पंधरा मिनिटं आपल्याला झालेले आहेत आणि अगदी मऊसूत आपली ही चटणी शिजून रेडी झालेली आहे आणि अगदी झटपट अशी आपली ही दुडीच्या फुलांची चटणी बनवून रेडी झालेली आहे. तर तुम्हाला जर माझ्या या दुडीच्या फुलांची रेसिपी आवडली असेल तर माझ्या poojasatish recipes या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा आणि तुम्ही देखील अशा पद्धतीने चटणी नक्की ट्राय करा.